नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, vision government job या आपल्या एज्युकेशन चॅनलवरती आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण तुमची जी येणारी एक्झाम आहे राज्यसेवेसाठी, तर राज्यसेवेसाठी आपण कशा प्रकारे प्रिपरेशन केलं पाहिजे या पंधरा ते अठरा दिवसांमध्ये ते बघणार आहोत. कारण हे दिवस महत्त्वाचे आहेत आणि जर अभ्यास आपण स्ट्रॉंगली केला आणि व्यवस्थित डायरेक्शनमध्ये केला तर आपलं सिलेक्शन होऊ शकतं आणि आपला मार्क म्हणजे आपला स्कोअर चांगला येऊ शकतो. ओके, कारण आपल्याला हे चेक करणं वारंवार गरजेचं आहे की आपण जे करतोय हे बरोबर आहे का, एका फ्लोमध्ये आहे का, किंवा आपण योग्य डायरेक्शनमध्ये आहे का. मग एस टी I आणि पी एस I हे दोन एक्झाम झाल्यात आपल्या चॅनल सुरू करल्यापासून. तर एस टी I नंतर आपण बघितलं होतं की आपले अकरा प्रश्न आलेत म्हणजे आपण एका डायरेक्शनमध्ये होतो. मात्र पी एस आयची एक्झाम झाली यावेळेस तर मला नक्की शॉक बसला की बावीस प्रश्न आले होते. म्हणजे आपण एकदम फॉलो करतोय जे आयोगाला अपेक्षित आहे तेच आपण सिलेबस कव्हर करतोय. बावीस प्रश्न येणं म्हणजे हा जोक नाही आहे बिलकुल, एकदम म्हणजे आपण एकदम प्रिसाइज्ड अभ्यास करतोय, एकदम त्याच टू the point अभ्यास करतोय आणि त्याच दृष्टीने आता या पंधरा सोळा दिवसांमध्ये पण अभ्यास करणार आहे. त्यामुळे मग या येणाऱ्या एक्झाममध्ये तर भरपूर प्रश्न दिसतीलच. ओके, या पी एस आयमध्ये तुम्हाला सेन्सेसवरती पाच प्रश्न आले होते, पॉलिटीवरती सहा प्रश्न, हिस्ट्रीवरती सहा, आणि हिस्ट्री म्हणजे आपण जस्ट कव्हर केली होती, अठराशे सत्तावन्नचा उठाव केला होता, त्याबरोबर इंडियन नॅशनल काँग्रेसची स्थापना वगैरे कशी झाली ते बघितलं होतं, त्याच्यावरती एक प्रश्न आला होते. आणि त्याचबरोबर आपण जे गव्हर्नर जनरल कंप्लीट केले त्याच्यावरती सुद्धा डायरेक्टली जोड्या लावामध्ये आले प्रश्न, जे मी तुम्हाला म्हणालो होतो डायरेक्ट जोड्या लावा की अठराशे सत्तावन्नचा उठाव कुठला गव्हर्नर असताना होईल, तर हीच जोडी होती डायरेक्टली. ओके, त्याच्यामुळं फार इम्पॉर्टंट लेक्चर आहेत सगळे, अजून एकदा सगळे बघा व्यवस्थित, ते एकदम पाठच झाले पाहिजेत सगळे लेक्चर. आणि हे बाकी सब्जेक्टमध्ये म्हणजे हिस्ट्री, पॉलिटी आणि सेन्सस सोडून बाकीच्या पण सब्जेक्टमध्ये असे एक पाच प्रश्न आले होते. झिका व्हायरसचा प्रश्न दिसला होता. ओके, मग त्याच्यामुळे आणि करंट अफेअरमध्ये सुद्धा आपण जे प्रचंडा वगैरे केलं होतं ते पण दिसला होता. तर बरेच प्रश्न आले होते आणि मला पण एक शॉकच होता की एवढे प्रश्न आलेत. <laughs> मग मला पण वाटू लागलं की आयोग आपले व्हिडिओ बघते की काय, जस्ट कॅज्युअली बोलतोय मी, हे काय सिरियसली घेऊ नका. ओके, तर आजच्या आपल्याला एक लेक्चरमध्ये आपण काय करणार आहोत या पंधरा ते अठरा दिवसांमध्ये, आम्ही तर लेक्चर अपलोड करूच, बट तुम्हाला पण या व्यतिरिक्त काय अभ्यास करायचा आहे ते आपण डिस्कस करूया. तर वेळ न वाया घालवता लेक्चरची सुरुवात करूया. तर आता आपण प्रत्येक टॉपिकमध्ये काय काय करायचं, म्हणजे आपल्या जे विषय आहेत सगळे, राज्यशास्त्र आहे, भूगोल आहे, अर्थशास्त्र आहे, इतिहास, विज्ञान, तर याच्यामध्ये काय टॉपिक करायचे आहेत, कुठल्या टॉपिकला फर्स्ट प्रेफरन्स द्यायचा आहे, then time भेटला तर कुठले टॉपिक करायचे आहेत, तर या गोष्टींवरती फोकस ठेवूयात. आणि हे जे लेक्चर आहे हे अशा विद्यार्थ्यांसाठी आहे ज्यांचा रिव्हिजन पिरियड सुरू होणार आहे. हे लेक्चर अशा विद्यार्थ्यांसाठी बिलकुल नाही आहे की जे पहिल्यांदा एक्झाम द्यायचा प्रयत्न करतायत. दोन हजार अठराचं एम पी एस सी त्यांचं एम आहे आणि दोन हजार सतरामध्ये अपेक्षा ठेवतायत की पास होईल, तर ते शक्य नाही आहे जी एसवरती पास होणं. त्याच्यासाठी तुम्हाला पेपर टूवरती जास्त कॉन्सन्ट्रेट करावं लागेल. पेपर टूमधून सुद्धा क्वालिफाय होतात बरेच जण. ओके, म्हणजे इंजिनिअरिंग बॅकग्राऊंडचे तर जनरली होतात.
या लेक्चरमध्ये आपण फक्त जी एसमध्ये म्हणजे तुमच्या पेपर वनमध्ये काय काय करायचं आहे तुम्हाला, त्या टॉपिक्सवरती कुठला फोकस ठेवायचा आहे हेच बघतोय. तर पॉलिटीमध्ये बघूयात सगळ्यात आधी. तर पॉलिटीमध्ये तुम्हाला फर्स्ट प्रेफरन्स हा पंचायत राज, कॉन्स्टिट्यूशन, आर्टिकल्स आणि अमेंडमेंट्स या गोष्टींवरती द्यायचा आहे. आपल्या लेक्चरमध्ये जे आर्टिकल नाही आहे, जे अमेंडमेंट नाही आहेत, अमेंडमेंट आपण बऱ्यापैकी कव्हर केलेले आहेत, आर्टिकल बरेच राहिलेत कव्हर करायचे, तर ते सगळे तुम्ही पुस्तकामधून करा. ओके, एक लेक्चर त्याच्यावरती ऑफकोर्स येणारच आहे, मात्र तुम्ही त्याच्या आधी तुमची तयारी पाहिजे. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही लेक्चर बघाल तर तिथं तुमची कंप्लीट रिव्हिजन होईल. ओके, तर हे जे टॉपिक आहेत पंचायत राज, आपण पंचायत राज फार डिटेलमध्ये घेतलेलं आहे, तिथून तुम्हाला म्हणजे एक पण मार्क किंवा एक पण क्वेश्चन त्याच्या बाहेरचा येणार नाही आहे. तर पंचायत राज तुम्ही तिथून करा आणखीन एकदा. कॉन्स्टिट्यूशनवरती यस we R म्हणजे आपण बनवतोय लेक्चर आणि ते लवकरच अपलोड पण होतील. आर्टिकल्स पण पुस्तकातून करा तुम्ही, अमेंडमेंट्स लेक्चरमधून सफिशियंट आहेत. सेकंड प्रेफरन्स तुम्ही president, vice president, prime minister हे जे व्यक्ती आहेत, ओके, म्हणजे अटॉर्नी जनरल वगैरे, तर ह्या ज्या गोष्टी आहेत ह्याला सेकंड प्रेफरन्स द्या. सुप्रीम कोर्ट, हायकोर्ट, त्याचे वेगवेगळे काय असतील ते नियम्स, चीफ जस्टिस ऑफ इंडिया, त्याची अपॉइंटमेंट कशी होती वगैरे, तर ते सेकंड प्रेफरन्समध्ये करायचं आहे. फर्स्ट प्रेफरन्स इकडेच ठेवा मात्र. दुसरा टॉपिक बघू, तर जॉग्रफीमध्ये काय करायचं आहे, तर जॉग्रफीमध्ये फक्त महाराष्ट्रावरती अवलंबून राहायचं नाही आपल्याला, कारण ही राज्यसेवा आहे. तर राज्यसेवेमध्ये जगाचा भूगोल असतो, भारताचा भूगोल असतो आणि महाराष्ट्राचा पण असतो. मात्र आपल्याला सगळ्यांचा असं एक ठराविक पॉईंट करायचे आहेत, कारण आता रिव्हिजनचा पिरियड आहे आपला. रिव्हर सिस्टीमवरती जास्त फोकस ठेवा. रिव्हर सिस्टीम म्हणजे जे सिंधू प्रणाली आहे, कारण त्याच्यावरती जे करंट न्यूजमध्ये होतं तर तुम्हाला प्रश्न डायरेक्टली त्याच्यावरती येऊ शकतो. तर त्याच्याशी रिलेटेड त्याचं जे जॉग्राफिकल फीचर आहे, सिंधू नदीचा उगम कुठं होतो किंवा ती कुठल्या कुठल्या भागातून तिचा प्रवास आहे, तिथं कुठले डोंगर रांगा आहेत, तर या या सगळ्या गोष्टी तुम्हाला रिव्हर सिस्टीममध्ये कव्हर करायच्यात. त्याचबरोबर सेन्सेस करा. ॲग्रिकल्चर रिव्होल्युशन्स जे झालेत हे कुठल्या पंचवार्षिक योजनेच्या दरम्यान झाले, तर हे तुम्ही व्यवस्थित करा. हे जोड्या लावामध्ये प्रश्न दिसणार आहे तुम्हाला. सेकंड प्रेफरन्स नंतर पाऊस, त्याचं वितरण कुठल्या भागांमध्ये, म्हणजे सगळ्यात जास्त पाऊस कुठं नॉर्थ ईस्टमध्ये होतो की नॉर्थमध्ये होतो, कुठल्या रिजनमध्ये होतो, तर हे हे पॉईंट करायचे आहेत. साऊथमध्ये कुठल्या मान्सूनमुळं पाऊस होतो, हे असे जे टॉपिक आहेत, म्हणजे जे बारकाईवाले टॉपिक आहेत, हे सेकंड प्रेफरन्समध्ये करायचे आहेत. टेकड्या, डोंगर रांगा महत्त्वाच्या, ह्या सगळ्या सेकंड प्रेफरन्समध्ये, मात्र फर्स्ट प्रेफरन्स इकडंच द्या. त्यानंतर इकॉनॉमिक्समध्ये इकॉनॉमिक्समध्ये तुम्हाला बरेच प्रश्न दिसतात जे की आपल्याला वाटतं की आपण भरपूर इकॉनॉमिक्स वाचले, मात्र असे ओळखीचेच नसतात की कुठला आला हा प्रश्न. म्हणजे रिपोर्ट्सचा विचारतात ते की बारा तेरामध्ये हा रिपोर्ट आला होता, तर त्याच्यानुसार आपलं कुठल्या क्षेत्रामध्ये जास्त निर्यात आहे किंवा आयात आहे असे विचारतात. ओके, त्याच्यामुळे इकॉनॉमीमध्ये त्या टॉपिककडे जास्त विचार नका करू, फोकस तुमचा बजेटवरती ठेवा, ॲग्रीशी रिलेटेड वाचा, बँकिंग सिस्टीम आणि फाईव्ह इयर प्लॅन हे इकॉनॉमिक्समधले टॉपिक तुम्हाला करायचे आहेत. जी डी पीवरती सेकंड प्रेफरन्स द्या.
त्यानंतर हिस्ट्री या टॉपिकमध्ये हिस्ट्रीमध्ये तुम्हाला फर्स्ट प्रेफरन्स हा समाजसुधारकांवरती द्यायचा आहे. आता यावेळेस हे महाराष्ट्रातले समाजसुधारक फक्त करायचे नाही आहेत, पूर्ण देशभरातले समाजसुधारक करायचे आहेत. म्हणजे महात्मा गांधीजींचं जे गांधी युग आहे हे इम्पॉर्टंट आहे, याच्यावरती एक छान लेक्चर बनवू आम्ही आणि ते पण लवकरच येईल. मग अठराशे सत्तावन्नचं रिव्होल्युशन करायचं आहे परत एकदा, जो रिव्हॉल्ट झाला होता अठराशे सत्तावन्नचा, हे करायचं. म्हणजे त्याच्यातून तुम्हाला एक व्यवस्थित आयडिया येईल की हिस्ट्रीमधला तिथून तुम्हाला किती पार्ट कव्हर होतोय, कारण हेच तीन चार टॉपिक आहेत जे हिस्ट्री तुमची कव्हर करून देतात. गव्हर्नर जनरलवरती आता पी एस आयमध्ये तुम्हाला दोन प्रश्न दिसले होते, एक जोड्या लावामध्ये होता, एक वन लाईनर होता. त्याच्यामुळं गव्हर्नर जनरलवरती मे बी जरी आला नाही मात्र व्हॉइसरॉयवरती हा हंड्रेड पर्सेंट प्रश्न येणार. ओके, त्याच्यामुळे जे व्हॉइसरॉय आहेत हे सगळे व्यवस्थित करा. सेकंड प्रेफरन्समध्ये महाराष्ट्राची हिस्ट्री करा आणि एन्शियंट हिस्ट्री, एन्शियंट हिस्ट्रीवरती सुद्धा प्रश्न येतात. जे मुघल काळ आहे ते मिडिवल हिस्ट्री आहे, ते पण थोडंसं बघायचं आहे तुम्ही, म्हणजे जे मुघलांचं आहे तर ते, ते थोडंसं करा पार्ट. त्यानंतर आता आपण सायन्स अँड टेक्नॉलॉजीकडे वळूयात. सायन्स अँड टेक्नॉलॉजीमध्ये फर्स्ट प्रेफरन्स हा बायोलॉजीला द्यायचा आहे, युनिट्स अँड मेजरमेंटला द्यायचा आहे, कारण सायन्स अँड टेक्नॉलॉजी हा राज्यसेवेचा फेवरेट टॉपिक आहे. दोन हजार चौदाच्या प्रीमध्ये एकोणतीस प्रश्न आले होते, ट्वेंटी नाईन. तर विचार करा या सायन्स अँड टेक्नॉलॉजीचं वेटेज किती आहे. सायन्स अँड टेक्नॉलॉजीमध्ये जास्त फोकस आता बायोलॉजी, युनिट्स अँड मेजरमेंट आणि त्यानंतर जे टेक्नॉलॉजिकली ज्या डेव्हलपमेंट झाल्यात वेगवेगळ्या इस्रोचे अचिव्हमेंट्स वगैरे, तर त्या गोष्टींकडे फोकस करायचा आहे. त्यानंतर सेकंड प्रोफर सेकंड प्रेफरन्स जो आहे हा तुम्ही फिजिक्स केमिस्ट्रीमध्ये देऊ शकता, मात्र त्याच्यावरती अनप्रिडिक्टेबल क्वेश्चन असतो, कळत नाही नेमका कुठून आलाय काय आलाय. मात्र युनिट मेजरमेंट, त्यानंतर बायोलॉजीमधले टॉपिक महत्त्वाचे, डिसिजेस वगैरेवाले, आणि जे टेक्नॉलॉजीमधले जे नवीन नवीन इव्होल्युशन झालेत किंवा इस्रोनी केलेल्या नवीन ज्या चालू घडामोडी आहेत ह्या सगळ्या तुम्ही तिथं कव्हर करा. आता आपण करंट अफेअर्सकडे वळूयात. तर करंट अफेअरमध्ये तुम्हाला इथं रिस्क घ्यायची नाही आहे. दोन हजार चौ सोळाच्या मार्चपासून दोन हजार सतराच्या मार्चपर्यंत म्हणजे एका वर्षाच्या प्रत्येक एका एका महिन्याचे मॅगझिन्स घ्या आणि त्या मॅगझिन्समधून टॉपिक कव्हर करत जा. ओके, तुमच्यापर्यंत या दोन तीन दिवसामध्ये फेबचं एक लेक्चर बनल ते आणि तुमच्यापर्यंत येईल ते. मात्र जे तुम्ही मॅगझिन्समधून अभ्यास करणार आहे आणि लेक्चरमध्ये नंतर तुम्ही बघाल त्यावेळेस तुम्हाला व्यवस्थित रिव्हिजन होईल. ओके, त्याच्यामुळं मार्च दोन हजार सोळा ते मार्च दोन हजार सतरा हे करंट अफेअरसाठी द्यायचंच आहे. आता आपण काहीतरी जे आपल्या कॅल्क्युलेशन्स आहेत की या राज्यसेवेच्या पूर्वपरीक्षेमध्ये कुठल्या कुठल्या टॉपिक्सवरती कुठल्या सब्जेक्टमध्ये किती प्रश्न येऊ शकतात ते बघूत. तर राज्यशास्त्रामध्ये म्हणजेच पॉलिटीमध्ये तुमच्या एक पंधरा प्रश्न येऊ शकतात, कारण हा ट्रेंड आहे, चौदा ते सोळा प्रश्न विचारतात. तर पॉलिटीमध्ये एक पंधरा येऊ शकतात, जॉग्रफीमध्ये पंधरा, अर्थशास्त्रामध्ये तेरा, इतिहासावरती सतरा प्रश्न येऊ शकतात, विज्ञान आणि चालू घडामोडी याच्यावरती प्रत्येकी वीस प्रश्न. तर असे तुमचे शंभर मार्काचा क्वेश्चन पेपर राहील पेपर वन. पेपर टूबद्दल आपण इथं काहीच बोलत नाही आहे. पेपर टूवरती एक लेक्चर ऑलरेडी अपलोड केलेलं आहे, ओके, तर ठीक आहे, आपण एक दोन तीन मिनिटाचं एक लेक्चर बनवूया पेपर टूवरती सुद्धा, मग तिथून पण तुम्हाला एक आयडिया येईल की आता या पंधरा दिवसामध्ये काय अभ्यास करायचा आहे. ओके, इथं तुम्हाला क्लिअर झालं असेल की तुमचा फोकस कुठल्या टॉपिक्सवरती पाहिजे आणि नक्की फॉलो करा याला. चांगले रिझल्ट आहेत बऱ्याच जणांचे, खूप जण कमेंट टाकतात. तुम्ही बघाल तर पी एस आयच्या लेक्चरवरती किती जणांचे कमेंट आहेत की सर आमचा अटेम्प्ट किती झाला, आम्हाला एक चांगलं डायरेक्शन भेटलं होतं. तर त्या पद्धतीने तुम्ही पण फॉलो करा आणि उशीर नका करू, कारण आता फार कमी दिवस राहिलेत. पटकन म्हणजे आता हे लेक्चर संपल्या संपल्या तुम्ही पॉईंट्स नोट डाऊन करा की पॉलिटीमधलं मला हे करायचं आहे, जॉग्राफीमधलं हे करायचं आहे, बाकी टॉपिक्समधलं, तर आणि त्या पॉईंटशी अभ्यासाला सुरुवात करा. आणि जे तुमचं सुटेबल टाईम असेल त्या सुटेबल टाईममध्ये एक तीन ते चार तास बैठक ठेवून अभ्यास करायचा आहे. ओके, म्हणजे तुम्ही त्या पॉईंटला स्टेडी पाहिजे, असं म्हणजे डिस्टर्बन्स नको अजिबात की कुठं उठून चाललो एक पंधरा वीस मिनिटानंतर अभ्यास करताना, असं नाही व्हायला पाहिजे बिलकुलसुद्धा. कॉन्सन्ट्रेशननी एकदम फोकसने अभ्यास व्हायला पाहिजे. तीन तासाची बैठक झालीच पाहिजे. तुम्हाला खरं सांगायचं तर माझा दिवस सकाळी साडेचारला सुरू होतो आणि मग ते मला तर ॲक्च्युली लेक्चर बनवायला लागतात, थोडा अभ्यास करावा लागतो, बाकी पण गोष्टी आहेत, मग त्यासाठी मला तेवढ्या लवकर सुरू करायला लागतो. मात्र म्हणजे माझं डिपेंड नाही आहे मी या राज्यसेवेवरती किंवा मला काही म्हणजे हे देत पण नाही मी एक्झाम, मात्र तुमच्यासाठी म्हणून सुद्धा मला आणि बाकीची पण बरीच कामं असतात, त्यामुळं मी उठतो तेवढ्या लवकर. साडेचारला दिवस सुरू झाल्यामुळं परत मला रात्री अकरापर्यंत जो दिवसाचा स्पॅन आहे हा भेटतो, त्याच्यामुळे मी बरंच काही करू शकतो वेगवेगळं. तसं तुमचा पण दिवसाचा स्पॅन जो आहे, जर मे बी एवढ्या लवकर जर उठणं होत नसेल तर ॲटलिस्ट सहा वाजल्यापासून तरी सुरू व्हावं दिवस तुमचा आणि एक बारा वाजेपर्यंत तरी रात्री चालावा, म्हणजे जेणेकरून एक चांगला स्पॅन भेटेल तुम्हाला सुद्धा अभ्यासासाठी. ओके, व्यवस्थित फॉलो करा. आणि एक छोटीशी अनाऊन्समेंट होती. आता जे मी सांगितलं हे सगळं लेक्चर हे दोन हजार सतरावाल्यांसाठीच होतं. आता दोन हजार अठरावाल्यांसाठी एक छोट्याशा अनाऊन्समेंट आहेत. दोन हजार सतरावाल्यांना वाटेल की सर आप तुम्ही आधी चॅनल सुरू करायला पाहिजे होतं वगैरे, बरं ठीक आहे, आता आपण थोडंसं दोन हजार अठरावरती फोकस ठेवतोय. तर दोन हजार अठराचे जे विद्यार्थी असतील तर यांना तुमच्या कॉन्टॅक्टमधले पण जे असतील त्यांनासुद्धा सांगा की तुम्ही बिलकुल क्लास लावायचा नाही आहे कुठंसुद्धा. पहिली गोष्ट म्हणजे आपण इतक्या म्हणजे एफर्ट्सफुली एक प्रोजेक्ट एक लॉन्च करतोय आणि तो काही दिवसातच लॉन्च होईल, मात्र हा दोन हजार सतरापर्यंत नाही होणार, म्हणजे दोन हजार सतराच्या एम पी एस सीपर्यंत नाही होणार आहे, दोन हजार अठरामध्ये सुरू होईल तो, म्हणजे दोन हजार अठराच्या एम पी एस सीसाठी सुरू होईल. तर तिथं इतक्या आम्ही एकदम इतक्या फॅसिलिटी देतोय वेगवेगळ्या, एवढ्या बेस्ट फॅसिलिटी देतोय की इंडियामध्ये आत्तापर्यंत कुणीच दिलेलं नाही आहेत आणि कुठल्याच क्लासेसनी दिल्या नाही आहेत. आणि आम्ही पण काही क्लासेस सुरू करत नाही आहे, <laughs> नाहीतर तसा काहीतरी आमचा विचार नाही आहे बिलकुलसुद्धा, हा कमर्शियल पर्पज बिलकुल नाही आहे. आम्ही फक्त काहीतरी नॉमिनल चार्जेस घेणार जे की आम्हाला पण खर्च करायला लागतोय त्या गोष्टींवरती, ज्या आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे. ओके, आत्ताच मी तुम्हाला नाही सांगणार की काय प्रोव्हाइड करणार आहे, त्याची ज्यावेळेस आम्ही ऑफिशियल डिक्लेअर कराल त्यावेळेस तुम्हाला ते कळेल. आणि आत्ता सध्यासुद्धा तुम्ही इमॅजिन करूच शकत नाही की आम्ही काय प्रोजेक्ट लॉन्च करतोय. हा एकदम ॲम्बिशियस प्रोजेक्ट आहे आणि याच्यामध्ये अशा बऱ्याच गोष्टी आहेत की एकदम चीपली भेटतील. त्याची जर तुम्हाला एक थोडक्यामध्ये कॉस्ट वगैरे काय सांगायचं झालं तर ते मंथली असेल आणि जेवढे पैसे तुमच्या द हिंदूला, the हिंदूसुद्धा कॉस्ट खूप होईल महिन्याची, जेवढे कॉस्ट तुम्हाला तुमच्या लोकसत्ताला दर महिन्याला घ्यायला लागती त्याच्यापेक्षा कमी पैशामध्ये आम्ही भरपूर फॅसिलिटी देणार आहे. ओके, आणि हा कमर्शियल पर्पज नाही आहे, मी परत एकदा सांगतो, याच्यामध्ये फक्त आम्हाला म्हणजे हे ना नफा ना तोटा जो टाईप असतो याच्यामध्येच आहे. तर ज्यांना कुणाला इंटरेस्ट असेल त्यांनी कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा, आम्ही लवकरात लवकर ते लॉन्च करण्याचा प्रयत्न करूच. मात्र जे विद्यार्थी दोन हजार अठरासाठी कुठं क्लासेसला बघतायत त्यांनी बिलकुल क्लास लावायचे नाही आहेत. फक्त फक्त तुम्ही या चॅनलवरती कॉन्सन्ट्रेट करा, आम्ही तुम्हाला दोन हजार अठरामध्ये नक्की ऑफिसर बनवू आणि तुमचे पण तेवढेच पॉझिटिव्ह रिस्पॉन्स पण भेटावेत. ओके, आणि तुम्हाला वाटत असेल की प्रोजेक्ट लवकर लॉन्च करावा तसं तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा, आम्ही त्याच्यावरती आणखीन दिवस रात्र देऊन ट्राय करू. ओके, तर भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.